जय श्रीराम मित्रांनो, सर्वत्र आपल्या देशामध्ये सर्व वाड्या वस्त्या शहर गल्ली मोहल्ला प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे रामललांच्या प्रतिष्ठापनेची, जी की बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये होणार आहे. जणू काही दिवाळीच आली आहे असं वाटतं सर्वत्र. आणि पण हा सुवर्ण दिवस उजाडण्यासाठी किती लोकांना झिजावं लागलं हे तुम्हाला माहीत आहे का? त्यामुळेच आज आपण या व्हिडिओमध्ये या Babari mazid ते राम मंदिर या सर्व घटनांचा आढावा घेणार आहोत, या गोष्टींचा उलगडा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी इंद्रजित गायकवाड आणि तुम्ही पाहताय आपला सर्वांचा लाडका आपला मराठी माणूस. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. पहिल्यांदा आपण श्रीराम जन्मभूमी अयोध्येचा इतिहास जाणून घेऊया. प्राचीन काळामध्ये कौशल नावाचं एक राज्य होतं आणि त्या राज्याची राजधानी होती अवध. कालांतराने त्या अवधचं नाव अयोध्या म्हणून प्रसिद्ध झालं. भगवान श्रीराम यांचे पूर्वज विवस्वान यांचा मुलगा वैवस्वत मनु यांनी प्रथम अयोध्येला आपलं राज्य स्थापन केलं. तेव्हापासून ते महाभारतापर्यंत त्याच राज्यावर सूर्यवंशी घराण्याचंच राज्य होतं. इथेच दशरथ राजाच्या महालामध्ये श्रीरामांचा जन्म झाला. महर्षी वाल्मिकींनी या अयोध्येची तुलना इंद्रलोकाशी केली होती, कारण त्यावेळेस अयोध्या एवढी संपन्नही होती. असं म्हणतात की जेव्हा भगवान श्रीरामांनी जलसमाधी घेतली होती तेव्हा अयोध्या संपूर्ण उजाड झाली होती, पण जन्मभूमीवर असलेला राजवाडा मात्र तसाच होता. त्यानंतर त्यांचा मुलगा कुशने संपूर्ण राज्याची पुनर्बांधणी केली आणि त्यानंतर सूर्यवंशी घराण्याच्या चव्वेचाळीस पिढ्यांनी पुन्हा त्या राज्यावर राज्य केले. सूर्यवंशाच्या शेवटच्या राजाचं अभिमन्यूच्या हातून महाभारतामध्ये वध झाला. त्यामुळे अयोध्या पुन्हा एकदा उजाड झाली, परंतु श्रीराम जन्मभूमीचे वर्चस्व आणि अस्तित्व कायम राहिले. पुढे साधारण इसवी सन पूर्व शंभरच्या काळात एक दिवस उज्जैनचा राजा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य शिकार करत असताना अयोध्येला पोहोचले. विश्रांतीसाठी ते तेव्हा शरयू नदीच्या काठी बसले. तेव्हा अयोध्या हे एक जंगल होते, तिथे कोणतीही वस्ती नव्हती, पण त्यांना तिथे काहीतरी दैवी शक्तीचा आभास जाणवू लागला. त्यामुळे त्यांनी तेथील साधू संतांशी विचारणा केली व तेव्हा त्यांना समजले की ही रामलल्लांचीच म्हण रामलल्लांचीच अयोध्या आहे. त्यानंतर राजा विक्रमादित्यने त्या ठिकाणी विहिरी बांधले, घरे बांधले, मोठमोठे तळी बांधले आणि एक मोठं भव्य असं एक राम मंदिरही बांधलं आणि तेच हे राम मंदिर आहे. राजा विक्रमादित्यनंतर जेवढे जेवढे राजा आले त्यांनी त्या मंदिराची चांगली देखभाल केली. सातव्या शतकात जेव्हा चीनी प्रवासी हँगसॉंग अयोध्येमध्ये आले तेव्हा त्यांनी अयोध्येमध्ये वीस बौद्ध मंदिरे व हिंदूंचे एक भव्य मंदिर आहे जेथे हजारो हिंदू दर्शनासाठी येतात असा उल्लेख केलेला आढळतो. अकराव्या आणि बाराव्या शतकामध्ये या अयोध्येमध्ये अनेक हल्ले झाले, अनेक मंदिरे लुटली गेली, परंतु श्रीरामांची जन्मभूमी असलेले हे राम मंदिर मात्र जसेच्या तसे टिकून राहिले.
परंतु चौदाव्या शतकामध्ये मुघलांनी भारतावर पकड मिळवली व वर्चस्व मिळवलं. त्यानंतर अयोध्या नष्ट करणे व राम मंदिर नष्ट करणे हा त्यांचा मुख्य अजेंडा झाला. त्यानंतर त्यांनी पंधराशे सत्तावीस ते पंधराशे अठ्ठावीसच्या दरम्यान हे राम मंदिर पाडलं आणि तिथे Babari mazid उभारण्यात आली असं सांगण्यात येतं. अशा प्रकारे अनेक राजांनी, लेखकांनी, साहित्यिकांनी राम मंदिराचा उल्लेख आपल्या लेखनामध्ये, संग्रहामध्ये केलेला आपल्याला आढळून येतो. एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरच्या दरम्यान ए एस आयनं त्या ठिकाणी Babari mazid असताना तिथे उत्खनन केलं. या उत्खननामध्ये बाबरी मशिदीखाली राम मंदिर असल्याचे ठोस पुरावेही सापडले. त्यामध्ये टेराकोटच्या मानवी आणि प्राण्यांच्या मूर्त्या सापडल्या. अशा मूर्त्या हिंदू मंदिरात असतात हे स्पष्ट झालं. तसेच या अवशेषामध्ये काही कलशही सापडले. तेथे असे मशिदीचे असे बारा खांब सापडले की जे मंदिराच्या अवशेषांपासून बनवले होते, त्यावर श्लोक लिहिले होते. त्यानंतर दुसरं उत्खनन झालं ते दोन हजार तीन मध्ये, तेव्हा बाबरी मशीद ही पाडली गेली होती. त्यावेळी उत्खननात अजून काही अवशेष सापडले. त्यात अनेक विटांच्या भिंती, रंगीत फरशी, अनेक खांबांचे तळ सापडले. त्याचबरोबर श्लोके लिहिलेले दगडे, मूर्त्या असे अनेक महत्त्वपूर्ण अवशेष सापडले. यावरून प्राचीन काळचं राम मंदिर हे भव्य होतं व दोन सभागृह होते असा अंदाज ए एस आयने बांधला आहे. आता नवीन बांधलेले राम मंदिरही काही दिवसामध्ये लोकांना दर्शनासाठी खुलं होईल आणि त्यामध्ये सुद्धा हे अवशेष सापडलेले तेथे ठेवले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आधी माहिती माहीत होती का? जर माहीत असेल तर होय सांगा व कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि भेटूया नंतर अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय श्रीराम.